लोणार तालुक्यातील खडेगावात भव्य ट्रॅक्टर पोळा उत्साहात साजरा. प्रतिनिधी देविदास वायाळ. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. लोणार गावकऱ्यांच्या वतीने खडेगावामध्ये भव्य ट्रॅक्टर पोळा अत्यंत आनंद आणि उत्साहाच्या वातावरणात पारंपरिक भव्य ट्रॅक्टर म्हणून उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. हा सण म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांच्या कष्टाचे, त्यागाचे आणि मातीतल्या अन्नदात्यांच्या निस्वार्थ सेवाभावीचे प्रतीक आहे. म्हणून खडेगावात काळुंका माता मंदिरापासून सुरुवात करण्यात आली. तेथून विठ्ठल मंदिर, मारुती मंदिर, महादेव मंदिर, दुर्गा माता मंदिर तसेच भगवान बाबा मंदिर येथे सांगता झाली. गावकरी, सर्व ट्रॅक्टर मालक, चालक व शेतकरी बांधव येथे या ठिकाणी हजर होते. Maharashtra news 24 live प्रतिनिधी देविदास वायाड तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
जवळची म्हणजे आता ऑर्गॅनिक म्हणजे शिवपाटील महाराला मोबाईल.